गूळ फुटाणे खाण्याचे फायदे. पूर्वी गूळ फुटाणे घराघरात आवर्जून खाल्ले जात असत. अलीकडे फास्ट फूडमुळे हे प्रमाण कमी झाले आहे. गूळ व फुटाणे आपल्याला अनेक आजारांपासून दूर ठेवण्याचे काम करतात. असे दिसून येत आहे की आताची तरुण पिढी गोड खाण्याकडे जास्त वळली आहे आणि फुटाणे खाणे हे कमीपणाचे लक्षण लोकांना वाटू लागले आहे. गूळ आणि फुटाणे रिकाम्या पोटी खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात ते आपण पाहूयात. नंबर एक, गूळ फुटाणे खाण्याचे अनेक फायदे आहेत. फुटाणे गूळ खाल्ल्याने शरीराला पोषण तर मिळतेच, शिवाय सौंदर्यातही भर पडते. नंबर दोन, तुम्ही व्यायाम करत असाल तर फुटाणे आपल्यासाठी प्रोटीनचा एक उत्तम स्रोत आहे. हे तुमचे वजन नियंत्रणात ठेवण्यास देखील मदत करते. नंबर तीन, गूळ आणि फुटाण्यात झिंक मुबलक प्रमाणात असते. हे आपल्या त्वचेवरील समस्यावर प्रभावीपणे काम करते. यामधील झिंक म्हणजे जस्त त्वचा उजळण्यास मदत करते. झिंक त्वचेला तजेला प्रदान करते. याचे नियमित सेवन केल्याने स्त्रियांचे सौंदर्य अधिक वाढते. याचे नियमित सेवन केल्याने चेहरा उजळलेला दिसेल. नंबर चार, भाजलेल्या फुटाण्यांमध्ये फायबर असल्याने भाजलेले फुटाणे खाल्ल्याने पचनक्रिया सुधारून पोट साफ होण्यास मदत होईल. याच्या सेवनाने बद्धकोष्ठ समस्या कमी होण्यास मदत मिळेल. म्हणून जर आपली पचनसंस्था चांगली ठेवायची असेल, गॅस आणि ॲसिडिटीपासून आपल्याला बचाव करायचा असेल तर त्यासाठी गूळ फुटाणे खायला हवेत. नंबर पाच, गूळ आणि फुटाणे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता देखील भरून काढते. गूळ फुटाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोह असते, जे आपल्या शरीरातील रक्त वाढवण्यासाठी मदत करते. नंबर सहा, गूळ आणि फुटाणे यातील कॅल्शियम, व्हायटॅमिन्स तसेच फॉस्फरस, आयरन रक्ताच्या नवीन पेशी तयार करतात. नंबर सात, शक्तीबरोबर बुद्धीलाही गूळ आणि फुटाणे फायदेशीर आहेत. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी यासारखा सोपा उपाय दुसरा नाही. यातील व्हायटॅमिन बी तुमची स्मरणशक्ती वाढविण्यास मदत करते. म्हणून जे विद्यार्थी मुले आहेत किंवा ज्यांना बौद्धिक कामे जास्त असतात अशा लोकांनी गूळ आणि फुटाण्याचे सेवन नियमितपणे करावे. नंबर आठ, गूळ फुटाणे तुमच्या हृदयाला निरोगी ठेवते. त्यात असलेले पोटॅशियम हृदयाचे आरोग्य सुदृढ ठेवते. वाढत्या प्रदूषणामुळे आणि मानसिक आजारांमुळे हृदयाचे आजार वाढत आहेत. त्यातील पोटॅशियम हार्ट अटॅकपासून रक्षण करते. हृदय संबंधित समस्यासाठी गूळ फुटाणे उपयोगी आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.